<laughs> ललिताबाई, हा कुठून आणल्या हं? छोटूसा हं? टरबूज आहे की काय आहे? हो हो, टरबूजच आहे. कुठून आणले तर हा? कुठून म्हणजे गावात आलाय ना टरबूजवाला, हं, विकायला आलाय त्याच्याजवळून. <laughs> पण हा टरबूज आहे का काय आहे हं? छोटूसा खरबुजासारखा आहे बाबा छोटासा. हो हो, असेच आहेत त्याच्याकडे टरबूज, छोटे छोटे, थोडेसे मोठे आहे त्याच्यापेक्षा. वाडीत म्हणते लहान लहानच टरबूज निघाले म्हणते. अन्न सूर्यकांता, मस्त गोड आहे, खाऊन बघितली मी. असं का, गोड आहे का? खाऊन बघितलं? हो हो. पण मी म्हणतो ललिता ताई, हा एवढासा छोटूसा टरबूज कोणाकोणाला होईल हां? अरे बापा, आमच्या घरी आहेतच किती जण, तर दोघेच जण नवरा बायको. हो, दोघेच जण आहात तरी पण बापा हां, एकट्या माणसाला ठीक आहे, दोन घ्यायला पाहिजेत होते ना. होते होते, एकच होते. कितीचा आहे मग हा टरबूज? 5 रुपयाचा? का गोष्ट करते सूर्यकांता, 5 रुपयाचा जमाना आहे का? आता त्याचा आकार पाहून म्हणली बापा. नाही नाही, 5 रुपयामध्ये येतेच का? तू तरी सांग, साडीला दोन्ही साईडला शिलाई मारून देते तर किती रुपये घेते? 10 रुपये घेते. 5 रुपयात मारून देते का? आता माझी गोष्ट वेगळी आहे, परवडल्या तर पाहिजे शिलाई मारायला. तर मग त्यालाही परवडल्या पाहिजे ना. हं? ट्रॅक्टरवर गावगावी हिंडवते, हं? मग परवडल्या पाहिजे की नाही? डिझेल गिझेलचा पैसा निघाला पाहिजे रोजी बिजीचा. बाप रे बाप, मला तर नवल वाटून राहिला ललिता अशी बोलून राहिली तर. काय झालं? जा ना घेऊन आणशील, जा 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 लवकर जा, हं? नाही तर जाईल. हो जातो, पण हा कितीचा आहे ते तर सांगा. 10 रुपयाचा एक आहे फक्त. असं का, 10चा एक आहे का? आणतो मग दोन घेऊन. इकडे येईल नाही का तो आपल्या घराकडे? अरे आपल्या घराकडूनच गेला तो, म्हणून मी गेली. बापा, आवाज तर आलाच नाही. मलाही आवाज नाही आला, कूलर चालू होता तर मी बाहेर निघाली तर आवाज आला थोडासा. मग आवाज दिली तर तो त्याची गाडी चालू होती तर भरकन निघून गेला. असा बरोबर आहे, आमच्याही घरचा कूलर चालू होता ना म्हणूनच हां आवाज नाही आला. आता कोणाकडे आहे? आता ना तो शांताबाईच्या घराकडला चौक आहे ना, तिथं आहे थांबला. जा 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 पटकन जा. हो तर आता पैसे की पकडाव नाही लागतील का? हो तर जा ना, पैसे पकड आणि जा लवकर. कुठे जात होती तर तू? अरे मी दुकानामध्ये जात होती, धागा लागत होता तर रील घेऊन आणायसाठी. तर पैसे नाही पकडले का मग? अरे बाबा, मी 5 रुपये पकडले आहो ना. 5 रुपयात नाही येत ना टरबूज. हं, 10 रुपयाचे आहे म्हणते, आणि मला 2 घ्यायचे आहेत, मग पैसे आणावं नाही लागेल? हो हो, जा जा जा. चल आता घरी जातो ना, मस्त कापतो. चिरा मारून मागितलं तर आहे की चांगला लाल लाल. ओ ललिता, ललिता, ओ थांब थांब थांब. अरे मंजुळा काकू, बोला बोला, कशाला आवाज दिले? नाही म्हटलं, कुठं गेली होती? टरबूज घ्यायसाठी गेली होती ना काकू? हा टरबूज आहे का? हो हो काकू, हा टरबूजच आहे. कुठं आलाय तर टरबूजवाला? त्या शांताबाईच्या घराकडे चौक आहे ना, तिथं आहे. दुकान लावला आहे का? नाही काकू, ट्रॅक्टर घेऊन आलाय, त्याच्या वावरातले आहेत म्हणते टरबूज, तर घेऊन आलाय. पण हे लहान लहानच दिसून राहिले ना. हा 10 रुपयावाला आहे, 20 वालाही आहे आणि 30 वालेही आहेत.
असा 10 रुपयाला का फक्त? हो हो, 10 रुपयालाच आहे. 10 रुपयाचा आहे ना हा? एकटं आणली ना तू तर? होते ना काकू, आम्ही का दोघे नवरा बायको, कितीक लागते? एक मध्ये होते. आता इकडूनच तर गेला, आवाज नाही आला का? नाही हो बापा ललिता, मागे आराम करत होती, आवाज वगैरे आला नाही. आता खूप ऊन लागते तर हे दुपारी मग दुकान बंद करतात आणि आराम करतात. कूलर बिलर चालू राहते ना, आवाज नाही येत. मग इकडे आला होता तर तू काऊन तिकडे घ्यायला गेली? काकू थांबलाच नाही ना इकडे, आवाज दिले तर. हं? त्याचा ट्रॅक्टर चालू झाला होता, ट्रॅक्टरचा कसा फोक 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 आवाज येते. मग गेली बापा. हं? म्हणलं आता भेटते का नाही भेटत, जाऊनच पाहते म्हटली. तर मग तिकडे ते शांताबाई वगैरे घेत होते. असेल का आता? हो हो, खूप जण आले होते ना घ्यासाठी. चल बापा, मग मी जाऊन पाहतो. हो हो, जा जा. पण कसं आहे ना कसं नाही, गोड आहे का नाही तर का सारा पांढरा पांढराच निघते तर. काकू मी ना चिरा मारून मागितली, पा पा, हं? लाल लाल आहे. आणि ना खायलाही देते, एक फोड दिला मला खायला, मस्त लागला चांगला. असं का? तर मग जातो मी आता पटकन. हो काकू, लवकर जा लवकर जा.
अरे इंदू, ए इंदू.
हो आले आले. बापा बापा, तुम्ही तर वावरात जात होते ना, हं? नाही का घेऊन आले तर टरबूज?
हो, वावरात जात होतो, तिकडे टरबूजची गाडी दिसली तर घेऊन आलो टरबूज.
अहो तर दोन दोन कशासाठी आणले? हं? एकच तर होत होता.
अरे स्वस्त आहेत ना म्हणून दोन आणलो.
स्वस्त म्हणजे 10 रुपयाचा आहे का का?
हो हो, 10 रुपयाचाच आहे.
हो काही सांगता, 10 रुपयाचा असेल टरबूज काही पण.
अरे हो ना इंदू, 10 रुपयाचाच आहे हा एक, आणि हा या बाजूचा 20 रुपयाचा.
मग पक्क्या ना चांगला नसेल.
अरे गोडच आहे, सगळ्यांना देते चाखायला एक एक तुकडा.
असं गोड आहे म्हणता का?
तो कसा ट्रॅक्टरनं विकायला आलाय, त्यानं वावरामध्ये लावला असेल टरबूज, मोठा टरबूज झाला नाही, चिल्लर पडला. मग आता त्याचा माल काही खपत नसेल मार्केटमध्ये, म्हणून तो गावोगावी नेते आणि विकते. आता त्याचा स्वतःचाच माल आहे, त्याच्यामुळे तो स्वस्त देते तरी परवडते त्याला. घे घे, एक फ्रीजमध्ये ठेवून दे आणि एक काप भरा, खाऊन पाहू आता.
अहो तर थंडा तर होऊ द्या, आताच काप म्हणता.
अरे काप ना, काही नाही, हा लहानवाला काप ना, हा मोठावाला ठेव बरं फ्रीजमध्ये, उद्या वगैरे खाऊ.
ठीक आहे बापा, द्या. तुम्हाला तर ना लहान मुलासारखे करता तुम्ही. हं? आत्ताच्या आत्ता पाहिजे. मस्त गोड आहे बापा टरबूज तर मस्त गोड आहे.
हो आई, गोड आहे, मस्त टरबूज आहे.
बापा बापा, का हो कसा हा तुमचा? का झाला कोणता? तोंड बंद कर, नाही तर तोंडात मासे घुसत. का तोंड बंद कर म्हणता मला? असं कोणी टरबूज खातात का? आता टरबूज कसं खातात बापा?
पाय ना पाय रमेश पाय, हं? पाय कुंताकडे पाय, हं? केवढा तोंड फाडून उभी आहे.
काऊन कुंता, का झाला?
अहो का झाला म्हणता, हं? त्या सोप्यावर बसून टरबूज खाऊन राहिल्या, खाली बसून टरबूज नाही खाता येत का? तो रसा सांडते ना टरबूजचा, तो सोफा खराब नाही होईल का? बाबा एवढे मोठे माणूस झाले तरी तुम्हाला समजत नाही? पाय पाय कशी बोलते हे.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे तुझ्या म्हणणं, पण नाही सांडवत ना, बरोबर खातो आम्ही.
ए गुड्डी, चल खाली बस बरं तू. हां, तू सांडला तरी नाही सांडवत म्हणतात. पाणी जास्त राहते ना टरबूजला, सांडत नाही का पाणी खाली खातांनी? तुला पहिलेच म्हटली ना प्लेटीमध्ये धर म्हणून, हातामध्ये प्लेटी धरून खाल्ला असता तर सांडला नसता. जा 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 कुंता, जा बरं प्लेटी आणशील. प्लेट आणायला सांगतात पण खाली बसून खाऊन असं नाही. कुंता मस्त आहे पण, हं? मस्त टरबूज आहे, गोड गोड आहे ना, चांगला आहे ना? हो हो मस्त आहे, 10 रुपयाच्या मानानं मस्त गोड आहे. नाही नाही आई, हा 10 रुपयेवाला नव्हे, 20 रुपयेवाला हो. असं का? तू तर म्हणत होती ना 10 रुपयाचाही आणलो म्हणून, तो आहे ठेवला, हा 20 रुपयेवाला हो काटली तर. ए गुड्डी, तिथं गिळूनच राहिली, जा ना आण ना लवकर प्लेटी आण ना. राहू दे ना कुंता, आता राहू दे. हं? आता एक दोन थेंब सांडला, राहू दे आता, धुवूनच टाकशील ना कवर सोफ्याचा. हो हो धुईन ना कवर सोफ्याचा, कामच कोणते आहेत मला. ये ये बस तूही खा. खातो खातो, चल उतर खाली. ए गुड्डी खाली उतर ना, खाली बसून खा. होईल का अजून कापू? काप ना काप ना, किती कापली? एक कापली का? हो हो एक कापली. दे मला अजून दोन फोडी दे. हो देतो ना आई, देतो, पहिले ते तर खाऊन घ्या. खातो ना खातो ना, त्या पिलेटीमधल्या देऊन दे, माझ्याजवळ देऊन दे, तेवढ्यामध्ये होते माझ्या.
मग माझ्यासाठी आण तेवढ्याच फोडी.
हो देतो देतो, आता मला तर खाऊ द्या, मग आणून देतो ना अजून कापून. कोणता मी का म्हणतो, दोन चार फोडीचे लहान लहान तुकडे कर आणि नमक तिखट टाक आणि आण बरं, हं? त्या चांगल्या लागतात. हे भगवान, हे आई मला खाऊ देतात की नाही तर माहीत नाही, असा कर तसा कर लावला यांनी. हो हो करून देते. हो मम्मी, मला ते आवडतात, कर बरं. सगळ्यांनाच आवडतात का? करायला कोणी नाही, खायला सगळेजण. कापू का बाप्पा? नाही नाही, यांना येऊ देते मग कापीन, दोघे जण सोबत खाऊ. एक काम करते, गंजामध्ये माठातला थंडा पाणी टाकते आणि तिथं ठेवते टरबूज, थंडा होईल थोडासा.
आज ना ललिता खुशच होऊन जाईल दोन दोन दर टरबूज पाहून. खुशीच्या माऱ्यानं माझी बेमडी भाषा निघून राहिली. ललिता, ए ललिता.
हो हो आले आले.
लवकर ये, लवकर ये.
हो ना बापा, येत हो, थांबा एक मिनिट.
अरे पटकन ये ना, काही एक मिनिट थांबा म्हणते तर माहित नाही.
हे देवा, का आणले तर तुम्ही हे?
पाय, मला वाटलाच होता हा, तू पाहिशील तर तुझं तोंड फाडलंच फाडलंच राहील म्हणून. पाय पाय, मी दोन दोन टरबूज आणलो.
हो बापा, दिसून राहिले दोन दोन टरबूज, पण कशासाठी आणले दोन दोन टरबूज?
कशासाठी म्हणजे खायसाठी.
हे देवा, अहो मी एक टरबूज घेतली ना.
काय, तूही घेतली का एक टरबूज?
नाही तर का? आणि तुम्ही किती रुपयेवाले टरबूज आणले?
हे 20-20 रुपयावाले होत.
झाला सत्यानाश. मला सांगा, आपण दोघे जण हं? मी हे दोन दोन टरबूज आणले, एक टरबूज होत नव्हता का?
अरे तर स्वस्त भेटलं तर आणलो ना. बाजारात मिळतात का? हं? 60 रुपयाला एक, 80 रुपयाला एक असे टरबूज आहेत बाजारामध्ये. आता म्हणलं 40 रुपयात दोन दोन आहेत, आज एक खाऊन उद्या एक खाऊन. आता त्या दिवशी आईस्क्रीम नाही आणलो होतो तर मार नाराज झाली होती. चला म्हणलं आज आता हे टरबूजची गाडी दिसली, घेऊन जातो म्हणलं टरबूज, हं? खुश करतो म्हणलं तुला. तर तू तर उलटी आता हे बोंबलून राहिली बाबा माझ्यावर.
अहो तर बोंबलू नाही तर का? हं? आणले तर ठीक आहे, एक आणायला पाहिजेत होता ना, दोन दोन घेऊन आले आणि मी एक आणलीच अहो.
माहीत आहे माहीत आहे, आणली असेल तो 10 रुपयावाला छोटूसा.
तुम्हाला कसा माहित जी?
माहीत आहे तुला, चांगल्यानं ओळखतो ना मी.
का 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 म्हणले जी? हं? आवाज नाही आला, का म्हणले तोंडातल्या तोंडात बडबडता?
नाही नाही, काही नाही म्हणलो. आता काप याला, आणलो तर कापून घे.
आता खावा लागेल नाही तर का? तर चिरा मारून आणले का?
नाही नाही, माझ्या कपड्यावर पाणी सांडलं असता ना टरबूजच्या. नाही, चिरा मारून नाही आणलो. मारून देऊ का म्हणे, मी म्हणलं नाही. एक तर थैला बिला काही धरलो नव्हतं.
आता मी आणले अहो, तो चिरा मारलाय, त्याला कापून टाकतो, आता खाऊन टाकू.
हो आणि एक नाही का, हा बाईच्या घरी नेऊन देतो मग.
आता त्यांच्या घरी कशासाठी, त्यांनी घेतला नसेल का?
अरे घेतला असतील तर एक दोन घेतला असतील, त्यांच्या घरी जास्त लोक आहेत ना, नेऊन देतो एक. आता आपणही तीन तीन का करून.
नेऊन द्या. का सांगावं बापा या माणसाचा, काही समजत नाही.
अरे अरे, टरबूज तर धर.
आणा ना, तिथून तर आणले हातामध्ये आणि आता इथं आणू नाही सका का? आणा इकडे, इकडेच या, इकडे बसून खाऊन.
मग असा होते हं? खुश करायला गेलो त्याच्यातही प्रॉब्लेम. आता त्या दिवशी आईस्क्रीम नाही आणलो त्याच्यातही प्रॉब्लेम. करावा माणसानं तर का करावा, काही समजत नाही बापा ह्या बायांचा. अरे शांता, झाला का स्वयंपाक?
बापा, आज मोठी लवकर भूक लागली जी तुम्हाला तर.
अरे रात्री जेवण कुठं केलं मी?
हो बापा, तुम्ही तर टरबूज खाल्लं, आता जेवणच नाही केलं मग रात्री. बरं झालं भात कमी मांडली होती तर.
मी तर पहिलेच म्हणलो तुला, हं? टरबूज खाल्लं तर माझं पोट भरलं आहे, मी काही जेवण करत नाही म्हटलं. मग आता रात्री जेवलो नाही तर आता भूक लागली.
हो हो, झाला बापा स्वयंपाक झाला, करा जेवण करा.
जेवण करा म्हणजे मी एकटाच जेवू का? तू जेवण नाही करत? हे मुलं मुलं कुठं गेले, ते जेवत नाही का?
आहेत ना घरी, घरीच आहेत. अहो या सोनूला का झालं?
काऊन, का झाला सोनूला? त्याची तब्येत बरोबर नाही का?
नाही नाही, तब्येत वगैरे बरी आहे.
मग विचारून राहिली ना सोनूला का झाला म्हणून.
अहो तशी नाही म्हटली. हं, आज आंघोळ बिंघोळ केलं आणि पूजापाठ केलं, हं? म्हणून मला विचार आला की याला का झाला बापा.
अरे तर चांगला आहे ना, देवासमोर अगरबत्ती लावणे, आंघोळ बिंघोळ करून चांगली गोष्ट आहे.
अहो पण रोजही नाही करत ना. दररोज त्याला म्हणते मी, बेटा अंग पाय धुतल्यावर एक अगरबत्ती लावावा देवाजवळ, तर ऐकतच नाही. आणि आज पहा का मी काही सांगितली नाही काही नाही. हं? आंघोळ गिंघोळ लवकर केलं आणि पूजापाठ केलं ना बापा.
आई बाबा काय झालं? अरे काही नाही, आज आता सोनू ना आंघोळ बिंघोळ केलं आणि पूजापाठ केलं तर तुझी आई आश्चर्यचकित होऊन राहिली. हं? म्हणते आज का झाला बापा माझ्या पोराला?
हो ना विशाल, तुला काही माहित आहे का? हं? आज जास्तच पूजापाठ करत आहे बापा तू तर.
<laughs> आई आज बरोबर आहे ना, पूजापाठ करेल नाही तर का?
म्हणजे तूही हसून राहिलास बापा.
आई आजची तारीख किती आहे?
किती आहे का बापा, मला माहित नाही आहे.
का शांता, तुला तारीख माहित नाही आहे? हं?
अहो तर आता तारीख बिरीख कशाला लक्षात ठेवतो मी? आम्हाला कुठं ड्युटीवर जावं लागते? मी तर असे विचारून राहिले. आज तर त्याचा काही वाढदिवसही तर नाही आहे ना. त्याचा वाढदिवस तर 6व्या महिन्यात येते.
बाबा तुम्हालाही माहित नाही आहे का आज तारीख? बापा मला तारीख माहित नाही राहील का? मला माहित आहे, तुझ्या आईसारखा नाही आहो मी. आजची तारीख आहे 27 तारीख, 27 मे. 27 तारीख आहे आज. आज दहावीचा निकाल लागणार आहे ना, म्हणून पूजापाठ जास्त चालू आहे भाऊची.
असा मी म्हणतो का झाला बापा याला? हं?
लागला का मग निकाल लागला? नाही नाही पप्पाजी, आता लागेल 1 वाजे. हो असं का, चला मग जेवण करून टाकू ना.
हो बोलो. हं? विशाल सोनूला बोलो बरं, आवाज दे.
ए सोनू चल, आई बोलवत आहे जेवण करायसाठी तुला. मी नाही येत आई, ह्या सोनू येत नाही म्हणते जेवण करायला.
अरे सोनू बेटा इकडे ये, बेटा इकडे ये.
काय झालं आई?
तू सांग का झाला? काहून जेवत काहून नाही, भूक नाही लागली का?
नाही नाही, मग जेवीन.
अरे काहून असा बोलून राहिला? चल आता सोबत जेव बरं आमच्या.
आई मला भीती वाटून राहिली.
भीती? कशाची भीती वाटत आहे तुला?
ते
निकाल आहे तुझ्या म्हणून ना?
हो हो हो.
त्याच्यात का घाबरायचा? हं? अभ्यास केला ना तू ना, जेवढा केला तेवढ्या मानानं तुझे मार्क्स येतील. हं? आता घाबरून का करशील?
अरे सोनू असा घाबरायचा नाही. हं? आता जे येतील ते येतील, घाबरून काही होणार आहे का? पेपर तर चांगले गेले म्हणत होता ना तू? हं? का पेपर चांगले गेले म्हणत होता ना, मग चांगलेच मार्क्स येतील. असा घाबरायचं नाही. चल जेवण कर बरं.
जे येतील ते बेटा, हं? असा घाबरू नको. आणि कमी आले तरी आम्ही काही म्हणणार नाही तुला.
तुम्ही नाही म्हणणार पण मला तर वाटेल ना.
अरे बाबा आता किती भेटले किती नाही माहीत तर होऊ दे आधी. हं? आतापासून नाराज नाराज राहशील का?
धकधक लागून राहिलं नाही.
हो हो, धकधक तर लागते म्हणा.
हा विशालही तसाच होता. हाही दहावीचा निकाल लागला तर असाच म्हणत होता, धकधक लागते म्हणून.
आई, भाऊला तर 72 पर्सेंटेज होते. मला कमी आले तर?
अरे बापा, निकाल लागू दे, हं? किती येतात, जास्त येतात का कमी येतात, हं? निकाल लागतील तेव्हा माहीत होईल ना. आतापासून असा नाराज नाराज नको राहू बापा. चल चल, सगळं काही ठीक होईल. जेवण कर चांगला पोटभर.
भाऊ, तुला पण असाच वाटत होता का? हो हो, सगळ्यांनाच वाटते तसा. निकालाच्या दिवशी रिझल्ट राहते त्या दिवशी तसं सगळ्यांनाच वाटते. पण तू घाबरू नको, ह्या मार्क्सने काय होते? हं? हे पहिली पायरी आहे, याच्यानंतर अजून चांगला मेहनत करशील. हं?
हो हो, भाऊ बरोबर म्हणत आहे तुझ्या. हं?
भाऊ, तुला 72 पर्सेंटेज आले होते तर कसं वाटलं होतं मग? मला तर ठीकठाकच वाटलं, ठीक होते माझ्या हिशोबाने. हं? आमच्या वर्गातल्या मुलांमधून मी तिसऱ्या नंबरवर आलो होतो. चल आता जेवण कर आणि मग तुझा रोल नंबर देशील. हं? मग पाहतो मी.
अरे ना, तो सूर्यकांताचा मुलगाही होता ना दहावीला तुझ्या बरोबरच?
हो आई, तो पण होता.
हं, चला चला, आता खूप भूक लागली, पहिले जेवण करू. हं? मग पाहशील निकाल.
हो हो पप्पाजी, चला जेवण करू.
दिसला का विशाल, दिसला?
आता लोड होऊन राहिला आई.
नाही ते नंबर गिंबर बरोबर टाकला का? हं?
हो हो, नंबर गी बरोबर टाकलो. कव्हरेजचा प्रॉब्लेम आहे ना, नेट बरोबर चालत नाही आणि आता एका वेळेस सगळे रिझल्ट पाहत असतील ना, त्याच्यामुळे स्लो होऊन राहिला. गावात नाही तरी नेटवर्क थोडासा स्लोच राहते. भाऊ, वर चल ना, स्लाब वर चल ना. अरे थांब ना बापा, आता होऊन राहिलं ना, बस 5 मिनिटात नाही तर माहीत होईल.
लागला का रिझल्ट लागला?
हो हो पप्पाजी, लागला.
दिसला का मग सोनूचा दिसला निकाल?
हो हो, बस एक मिनिटात दिसून जाईल. अरे वा, मस्त पर्सेंटेज बनले ना सोनू तुझे तर. बनले किती बनले दाखव भाऊ, दाखव. 82% बनले तुझे.
अरे वा, बढिया.
अहो, 82 का?
हो, 82 नाही तर का?
अरे का झाला सोनू तुला? हं? का 82% बनले तरी खुश नाही दिसून राहिला तू? भाऊ, मला ना 85च्या वर मिळतील असं वाटत होता. अरे तर बापा, 80च्या तर वर आहेत ना, बया कुठला नाही तर.
सोनू, ये इकडे ये बेटा, ये.
अरे सोनू बाळा, चांगले पर्सेंटेज बनले ना, हं? 82 काही कमी होतात का? आता नाराज नको होऊ, हं? आणि खुशी म्हणव, मस्त पर्सेंटेज बनले तुझे.
हो हो, तुझी आई ना बरोबर म्हणते.
तर बघितलं मंडळी, आमच्या इथल्या सोनूला 82 पर्सेंटेज मिळाले, हं? तरी तो खुश नाही आहे. त्याला वाटते की मला 85च्या वर पाहिजेत होते. पण आता जेवढे मिळाले तेवढ्यामध्ये समाधान माना आणि खुश राहा. जर कमी मिळाले असतील तर अजून समोर चांगला प्रयत्न करा. ह्याच मार्क्सने काही होत नाही. आणि ज्यांना जास्त मिळाले त्यांना कॉंग्रॅच्युलेशन आम्हा सर्वांकडून. जे दहावीमध्ये होते आता यावर्षी, त्यांचा चांगला रिझल्ट लागला, चांगले पर्सेंटेज बनले, कमी पर्सेंटेज बनले, पास झाले, सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन. चला बा, आता ह्या व्हिडिओमध्ये एवढाच.
आता पेढे गिडे पुढच्या व्हिडिओमध्ये वाटू. चला तर मग जे जे दहावीमध्ये होते त्यांना एकदा अजून कॉंग्रॅच्युलेशन्स आम्हा सर्वांकडून. चला तर मग आजची व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि हो, कोण कोण दहावीमध्ये होते तर कमेंट्समध्ये सांगा, आम्हाला पण बरं वाटेल.